अरे काय खेळायलायसा?
बिग स्मॉल खेळालोय रे.
बिग स्मॉल खेळायला वे? मग ते सांगतो ते लावा.
स्मॉल स्मॉल लाव.
अरे स्मॉल नको, बिग लाव. बिग 100% बिग येणार. लाव
बिग. गेलं.
जरा चुकलं रे. आता तू बिगच लाव. येणार म्हणजे येणार, 101% बिग येणार. लाव तू बिग लाव.
परत गेलं.
लागला असतं बघ, जरा थोडंच चुकलं.
ए बाबा बस जरा गप. तू काय सांगू नकोस, इथं अगोदर पैसे चालले माझं.
काय नाही, तुला आता असा एक नंबर सांगतो नुसता, भारी लागायच पाहिजे सगळं कवर रिकवर म्हणजे कवर कवर. 7 नंबर लाव. 7, 100% 7 येणार. लाव, येणार म्हणजे येणार. 7 नंबर लाव.
ए बाबा बस जरा गप. तू काय सांगू नकोस, इथं अगोदर पैसे चालले माझं.
तुला माहिती आहे काय किती वर्षाचा अनुभव आहे? 5 वर्षाचा अनुभव, 5 वर्षाचा. अरे ह्या खेळात अनुभव महत्वाचा. अनुभव 5 वर्ष म्हणजे किती माहिती आहे काय? 1 2 3 4 5, 5 वर्षाचा अनुभव आहे. तू लाव रे, 100% येणार. लाव तू.
हा. गेलं परत. ए तू काय सांगू नका, आता मार खाशील हा माझा. तू इथनं जाईत ना, माझं मी गेम खेळालोय. सगळं घालवला पैसे माझं.
अरे कायदा हातात घेऊ नकोस आणि लय बडबड करू नकोस. काय सांगतो ते लाव रे. 2 मिनिट सांग, तुला सांगतो ते लाव.
हे काय करायलायस आता?
काय नाही रे, घरातल्यांनी म्हटल्यात की विचार सगळ्यांच्या पेक्षा उंच पाहिजेत, म्हणून मी तुमच्यापेक्षा उंच ठिकाणी येऊन विचार करायला लागलो. आलो.
दोन. ए बाबा तू जा रे बाबा. नाही नाही तू जा. ए जा.
अरे लाव रे.
ए बाबा नाही, नाही.
अरे अरे
अरे
काय करायलायस? जुगार खेळायलायस? घरातली मर मर राबून तुला पैसे आणून द्यायल्यात, तुला मोठं करायला आणि तू असं करायलायस, स्वतःची वाट लावून आली मुलांच्या मुळे. चल घरला चल. काय वाटेल ते करतो बसस.
आता काय सांगू भावाला, मी वाजी नाही, ह्यांची वाट लावा लागलोय.
चल घरला.
A few moments later.